Vasmat येथे होणाऱ्या आभार मेळाव्यासाठी जास्तीत जास्त तरुण व ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी केले आहे. वसमत विधानसभा मतदारसंघातील पराजयानंतर माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी मतदारांचे आभार मानले आहे. त्यानंतर कार्यकर्त्यांनी खचून न जाता पुन्हा तेवढ्याच ताकदीने उभे राहण्याचे आवाहनही कार्यकर्त्यांना केले आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्वांचीच लक्ष लागून असलेल्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये गुरु आणि शिष्याच्या लढतीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झाला. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये गुरुचा पराभव झाला. हा पराभव काही कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला आहे. पण निवडणुकामध्ये जय आणि पराजय निश्चित असतोच. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपण सामोरे जाणार असून कार्यकर्त्यांनी पुन्हा तेवढ्याच ताकदीने उभे राहण्याचे आवाहन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. दिनांक 8/12/2024 रोजी मयूर मंगल कार्यालय येथे होणाऱ्या आभार मेळाव्यासाठी मतदारसंघातील जास्तीत जास्त मतदारांनी, नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी केले आहे. नेमकं काय म्हणाले? माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांनो व कार्यकर्त्यांनो आणि सहकाऱ्यांनो, आपण सर्वांनी एकजुटीने अपार मेहनत घेतली. आपल्यातील प्रत्येकाने गावागावात पायपीट करून माझ्यासाठी केलेल्या प्रयत्नाबद्दल मी तुमचं ऋण व्यक्त करू शकत नाही. तुमचं समर्पण आणि तुमचा संघर्ष माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद आहे. या लढाईतून आपली एकजूट आणि आपलं नातं अधिक मजबूत झालं आहे. राजकारणामध्ये हार जीत ही तशी क्षणभंगूर असतेच, मात्र समाजसेवा ही खरी आपली ओळख आहे आणि ती अखंड चालू राहील. महाविकास आघाडीतील पक्षांचा विश्वास आणि वसमतच्या जनतेने दाखवलेलं प्रेम आणि तुमचं समर्पण हेच माझं बलस्थान आहे. मी तुमच्या प्रत्येक सुखादुखात सोबत असेल. तुमचा भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सतत झटत राहील. तुमचं प्रेम आणि पाठिंबा असाच माझ्या पाठीमागे कायम राहील अशी मला खात्री आहे. माझ्यासाठी झटलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे, माता भगिनींचे, ज्येष्ठ नागरिकांचे, तरुण वर्गांचे आभार मानण्यासाठी हा आभार मेळावा आयोजित केला आहे. तरी या आभार मेळाव्यासाठी महाविकास आघाडीतील सर्वच कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी केले आहे.